नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस. आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती लातूर, आवक आले बारा हजार पाचशे सत्तावन्न क्विंटल, किमान दर आहे चार हजार दोनशे एकसष्ट, कमाल दर आहे चार हजार सहाशे एकसष्ट, सर्वसाधारण दर आहे चार हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती आहे बारामती, आवक आले एकशे चौसष्ट क्विंटल, किमान दर आहे तीन हजार आठशे, कमाल दर आहे चार हजार तीनशे नव्वद, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर, आवक आले एकशे वीस क्विंटल, किमान दर आहे चार हजार तीनशे पन्नास, कमाल दर आहे चार हजार चारशे अठरा, सर्वसाधारण दर आहे चार हजार तीनशे ऐंशी रुपये. पुढील बाजार समिती आहे मेहकर, जिल्हा बुलढाणा, आवक आले चारशे चाळीस क्विंटल, किमान दर आहे तीन हजार सातशे, कमाल दर आहे चार हजार चारशे नव्वद, सर्वसाधारण दर आहे चार हजार दोनशे पन्नास रुपये.